यांच्या स्मरणार्थ आणि राज्यसभेचे वदनदार खासदार दिलदार खासदार शानदार खासदार सर्वांनी धनंजय उपमुन्ना साहेब भारिक यांच्या बावन्नाव्या वाढदिवसाच्या निमित्तानं भारत देशाचं नंबर वन मैदान पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूर जिल्हा कुस्तीचा आघात आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये बहुल तालुका आणि भीमा सहकारी साखर कारखाना का का कार्यस्थळावरती हे ने नेटकरी आयोजन भीमा सहकारी साखर कारखान्याचे का लोकप्रिय चेअरमन महाराष्ट्रातील सर्वात तरुण चेअरमन म्हणून ज्यांचा इतिहास झालेला आहे ते विश्वराज भैया म्हारिक यांच्या नेतृत्वाखाली ने चाललेलं हे कुस्तीच महिना नंबर एक ला कुस्ती सुरुवात झाली पाच लाख रुपये इनामाची पहिला सिकंदर शेख चालू वर्षीचा धान नोव्हेंबर दोन हजार तेवीस ला फुलगाव मुक्कामे महाटक्के मानाची कला अवघ्या तेवीस सिकंदामध्ये समोरून भोई राव माझा आणि मानाची कथा खाद्यावरती घेतली तो महोल नाईक हमालाचा पोरगा सिकंदर शेख टाळ्या करा की त्याच्यासाठी आणि समोर पैलवान प्रदीप सिंग जिराको चंदीगड दोन हजार किलोमीटर आला भारताचा पैलवान दक्षिण भारत उत्तर भारत असा मुकाबला पूर्वी काही वेळा बघितला कर्नाटकामध्ये कर्नाल सिंग आणि बालारपी शेख अकरा जानेवारी एकोणीसशे सत्त्याहत्तर ला हरिश्चंद्र विळाजार महागली सतपा आज खांड्यामध्ये वायफ लोक येते जिथं बाला अभिशेकची आठ लाख होती तिथं खानदार साहेबांची फेडगाव नंबर दोन लाख होती होती ज्या वेळेला दहा हजार एक शिमीत जात होती त्या वेळेला पन्नास हजार रुपयाला खदार साहेब ला होते कारण की खानदार साहेबांच्यासाठी काय हा आणि पंत खासदार साहेबांना कुस्तीचे मार्गदर्शक म्हणून जे लाभले ते आपला शेख पहिला मोहम्मद हनी भारत देशाचे पहिले हिंद्र केसरी श्रीपती यांना खचणारे तीन जुलै एकोणीसशे एकोणसाठ भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या शुभार्थी मानाची कला घेतली शाहूपुरी लागली त्या शाहूपुरी लागणीचे एकेकाचे नावे लिहिले पहिला महान मला एकेकाचे आपल्या गटामध्ये हिंद्र केसरी ऑल इंडिया चॅम्पियन आज धनंजय बोगुंडा साहेब म्हणे आजी कस चाललंय वाघा साहेब वाघ कधी हरा खात नाही काय हो बाबा आहे रोज सपाटी चालय हो किती लग्न कसं आहे बरोबर का साहेब करा की काय सपाटी आहे थंडाई थंडाईचा वास होता नाही काय काय झालं जर बिर्याणी काय माहीत नाही अहो खुराक खर्च किती येतोय तेव्हा सांगायला माहिती आहे साडेसहाशे रुपये किलो झाले काय शिक्षण बदल झाले साडे रुपये किलो काजू झाले साडेआठशेलो अरे सिकंदर शेकड भारतीय प्रभुत्व फ्रेका गेला एक ऐतिहासिक फायदा मी सुरू झाली करंट करंटिवाय साहेब जगाला माहिती हा तुम्ही शब्दा प्रेम करावे माझ्या आयुष्याचा पुरेपूर आनंद घेण्याचं काम आहे आव माझे आयुष्य परत नाही हो एकदा जी आयुष्या जन्म देताना भगवंता नक्की छोट पुस्तक लिहून पाठवलं पहिले अपमानावर जन्म तिसरे अपमानावर आणि मंत्री एक पान कोण ठेवलं ते कशासाठी आपले जीवनात आपण काय कार्य करतो तो करतो याच्यासाठी भारताच्या लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये एक उत्कृष्ट संसद पटो एक उत्कृष्ट सांसद म्हणून खादा धनंजय मुन्नासाहेब भाईक साहेबांचं नाव सुवर्णाक्षरात लिहिलेलं असेल जन्म होणार तो भाग्य की बात आहे होणार तो समय की बात आहे लेके के बाद की मुद्दे पालने घटक करमो स्वर्गीय स्वर्गातून पाहत असतील त्यांच्या मनाला आनंद होत असेल माझा चिरंजीव आणि माझ्या तिनी लातू आणि माझा बंधू सुद्धा आला इथं कुस्तीच्या का काळ्या वैष्णवी ताई आणि त्याच्या सासऱ्यांचा त्याच्या मिष्टरांचा पुत्र दादा कुठे गेले कुठे गेले पुत्र दादा कोटा बस की बसलाय कस तुम्ही पोलारी पुरुष आहात हा कृष्णाजी म्हाडी हे गोकुळ आहे तुम्ही जावा दिवाळी साजरी करावी फॅमिलीला साठ सत्तर माणसाचं कुटुंब एकत्र व्याज टिकाव डजन दोन डैजन म्हाडी फॅमिलीची माणसं बसली बघा पेय मिळाल्यानंतर काय होतं हे रामायणामध्ये आपण पाहिलंय सवा लाख दादू सव्वा लाख पंतोरी ऐंशी हजार बायका होती सोन्याची लग्न होती बंधू प्रेम मिळाला नाही विभीषणाचं राहुल हरला आणि प्रभुरामचंद्र लक्ष्मणाचं प्रेम भेटलं प्रभुरामचंद्रजी केला आणि बंधू प्रेम नाही मिळाल्यानंतर तुम्ही महाभारतामध्ये पाहिलंय पंढरद्या एकोणवीस हजार कौरव गेली वंशात दिवा लावायला माणूस राहिला नाही बंधू प्रेम त्याला म्हणायचं जाकीर भाई राजे भाऊ तुम्हाला असा लाडका घेता घेतला कुटुंबाची पीठ कशी बांधून ठेवायची हे खासदार साहेबांच्या कोण शिकून घ्यावा सिकंदर थांबले तुमच्या रक्तात नाय महाप्रमाला अफसर शेख आणि राष्ट्रपोष सुवर्ण विजेते रामचंद्र सारंग सर कुस्ती क्षेत्रातले दिग्गज नाव आखाडे मध्ये त्यांनी फार मोठा इतिहास केला दिल्ली मला संभाजी पवार स्वर्गीय हरिचंद्र बिराजार हो हो सदस्य शिवसेना जिल्हा प्रमुख ग्राम सदस्य पेरो चरणराव चौरे साहेब यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंटरीला एक हजार रुपयाचं बक्षीस हो हलक्या काळला जी माणसं आत्ताच घर गाठा इथं बीपी शुगर असणारा माणूस थांबू नका प्रदीप सिंग कब्जा घेण्याचा प्रयत्न प्रदीप सिंग पंच कसे असतात त्यांच्याकडून शिकायला शिकाय कसे आहेत पंच कसे हल्ले कुस्तीच्या बरोबर रंग एक झाला रंगी रंगला तरी रंग अपसरसे बे जमाना था कुस्ती लागल्यानंतर कपडे फाडू काळो नमणारे अफसर बाई कपडे काढू का फडू असे असणारे अफसरशी उनका बे जमाना था आणि कुस्तीच्या बरोबर नाहीतर तुम्ही कुस्ती बाहेर घेतील पुढे भेटला सेहेचाळीस महाट घेतली या महाराष्ट्राचा संयुक्त महाटाची निर्मिती झाली आणि एक एकोणीशे साठ ला एकोणीसशे एकसष्ट पहिला महाट कोण झाला आला दिलीकर मुंबईच्या आणि शाहूपुरी तालमीला पहिली महाट मानाची मानाची कला दिली ते शाहूपुरी तालुक्याचे पैलवा एकोणीसशे सोलापूरच्या सदाशिव लाखो हरवलं आणि मानाची गरजा मिळवली फार मोठा इतिहास आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये आतापर्यंत नाव महार्थ झाल्या एकोणीसशे ऐंशी ला पहिली महार्थ केसरीची मिळाली स्वर्गीय इसुमान शेखर मिळून दिले मुंबईच्या विस्तू भंडारीला इस्माइल शेखर मानधन कोणाचं होतं स्वर्गीय भीमराव दादांचं भीमराव दादानी गरीबाची पोहे गोठाई भागाची बी नोटली बोरामनी गाव अफसर पैवा अबा बरोबर आहे का त्या इस्मायल शेखला मानधन दिलं बोरामनी तू घेऊन गेले कोल्हापूरला आणि मोठा पैवान केला एकोणीसशे ऐंशी ला एकोणीसशे ला अप्पालाल सेखला महा केसने गेलं

चिंतन का पलवान ना पांच हजार रुपए के बक्सर है उसकी करंट का पलवान हजार कंधर आप डॉक्टर साहेब आसपास मुलाने डॉक्टर कंधर गांव सिकंदर सिंह कब्जा कर लिया ना शरीफ सिंह पलवान जी भेजोगी डॉक्टर साहेब ये चलते हैं ये शिक्ठ्या वाजून काळ्या वाजून भागणार नाही आपल्या घरात एक तयार करा किती दुसऱ्याने कोटू करेल त्याच्या मांड्या एवढ्या त्याच्या मांड्या तेवढ्या आपल्या पोराच्या माळवायला लागल्या दा दादा सुद्धा कवळा पाहिजे काय पाट्याच्या गोळा पटला जातोय उभी तुम्ही पाहिजे

अमरेंद्र म्हणिक चिरंजीव अमरेंद्र यांच्या यांच्यात कुस्तीला पाच हजार रुपयाचं बक्षीस वा लागलेला बारा हजारच बक्षीस आहे कुस्ती करायला बारा हजार आणि त्याच्या क्वामेंट्रीसाठी दोन हजार दो हा कॉमेंट

कुछ बन के दिखाओ नाम भी कमाओ दाम भी कमाओ बेटा अपने घर का दो, नाम घोषित करिए पहलवान इतने दूर से आप आए हैं इस हिंदुस्तान के आप मशहूर पहलवान हैं आपके खिलाफ इस महाट का लाडला पहलवान जिन्होंने पूरे देश में अपना नाम अपना कुश्ती में जलवा दिखाया है आज अपने होम पिच पे लड़ रहा है आप उनके खिलाफ इतने से लड़ने को आए हैं चलो भाई जी बाहर से कोई मदद करने को नहीं आएगा चलो अपने आप को यहां सब कुछ करना पड़ेगा ओ खिली तो हो किली प्यार फौजी कभी हाथी नहीं या देशा का सन्मान से लीडर नहीं वो देख बोला चाहा बेचने वाला उस देश का पुरुष आणि रशिया युद्ध तुम्ही पाहिलं ज्यांच्या हातात भारताचा तिरंगा त्या माणसाला भी भीती नाही आणि अशा सेड्यूल मध्ये काम करण्यासाठी पन्नास टॉप माणसं असतात त्यामध्ये संसदात राज्य सभादार लोकनेते गण देव मुंडा साहेब म्हारे एक प्रमुख माणसामध्ये पन्नास माणस व्यक्तिमत्व आहे आपली सुरक्षा देशाच्या निडवळ असते देशाच्या सैनिकाचं मनोबल वाढवण्याचं काम कोणी केलं असेल तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि त्यांच्या टीम भारताकडे वर्गायना जर बघायची काता आता परदेशामध्ये राहिलेली नाही कम त्याच त्यामुळं तुम्हाला सर्व देखील भारत मध्ये जेव्हा मोठ्याने करूया खासदार साहेब आकारण्यात भारत

काही हात घात नाही समोर लाट केलेली आहे ना एकमेकांचा अंदाज घ्यायचं काम झालं उंटी ओ रो बच जाऊ भाऊ सुंदर आठात माझा अवकाशांना शरी पाहिजे युट्यूब लाज करत होते भीमा कारखान्यावर काटा प्यान कोणाला चेहरम साहेबांनी एकच सांगितलं होतं रशियावर उपयोग म्हणाला सिकंदर शिकले तास कमी कमी पडणार नाही पाहिजे स्वप्नाला पाडत जाणार सिकंदर काय जेबी साहेब शिकंदर पाच मिनिटाच्या वर जाऊ देतो आणि हा महामुकाबला भीमा केसरीचा रक्तात नाही मी महाट केसरी स्पर्धा भरली की का असं वाटायला गागराचा महासागर झाला आणि सागराला